नाल्यांना नैसर्गिक ढाळ दिल्याशिवाय शामरावनगरचा पाण्याचा प्रश्न सुटणार नाही, प्रवक्ते संतोष पाटील. शामरावनगर परिसरातील पावसाच्या पाण्याचा निचरा हा गेल्या अनेक वर्षांपासून गंभीर प्रश्न बनला आहे. मुसळधार पावसात येथे पाणी घराघरात शिरते. या समस्येचे मूळ कारण म्हणजे नाल्यांना नैसर्गिक ढाळ नसणे व नागरिकांनी केलेले अनियोजित वळवलेले नाले, असे स्पष्ट मत प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी व्यक्त केले. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेची स्थापना 9 फेब्रुवारी 1998 रोजी झाली. मात्र तब्बल 26 वर्ष उलटूनही शामरावनगरमध्ये पावसाचे पाणी घरात घुसण्याची समस्या कायम आहे. पूर्वी नैसर्गिक नाल्यामुळे पाणी आपोआप नदीकडे वाहत जायचे, पण सध्या नागरिकांनी नाल्यांचे मार्ग आपल्या सोयीप्रमाणे बदलले. काही ठिकाणी उद्योगधंदे सुरू केले, तर काही ठिकाणी नाल्यांवर बांधकामे झाली. त्यामुळे नैसर्गिक प्रवाह अडल्याने पाणी साचते व नागरिकांच्या घरामध्ये घुसते. शामरावनगर येथे पाहणीसाठी आलेल्या प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी नागरिकांनी आपल्या व्यथा सांगितल्या. त्यांनी सांगितले की अलमट्टी धरणाची उंची वाढल्यापासून सांगली, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यातील बराचसा भाग बॅकवॉटरमुळे पाण्याखाली जातो. पाण्याला मार्ग नसल्याने ते नदीकाठावरील वस्त्यांमध्ये शिरते. त्याच धर्तीवर शामरावनगरमध्येही नैसर्गिक नाले वळवले गेल्यामुळे मुसळधार पावसाचे पाणी रस्त्यावर व घरात साचते. पाटील पुढे म्हणाले, महापालिकेने कोणाचीही भीडभाड न ठेवता मूळ नाले पूर्ववत करणे हीच खरी उपाययोजना आहे. नैसर्गिक ढाळ दिल्याशिवाय या भागातील पाण्याचा निचरा 200% होऊ शकत नाही. आयुक्तांनी तातडीने पुढाकार घेऊन हा प्रश्न कायमस्वरूपी सोडवावा. या पाहणी दरम्यान प्राचार्य नंदकुमार सुर्वे, महेंद्र शिंदे, खुदबुद्दीन मुजावर, M. K. Kolekar, Prathamesh Shete, Abbasbhai Jamadar, Mohsin Shaikh आदींसह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. नागरिकांनी महापालिका प्रशासनाविरोधात घोषणा देत तीव्र नाराजी व्यक्त केली. नाल्यांना पूर्वीप्रमाणे नैसर्गिक ढाळ देऊन त्यांचे मूळ स्वरूप परत आणल्याशिवाय शामरावनगरमधील पाण्याचा निचरा होणार नाही.
सगळ्यात मोठी ग्रामपंचायत बनवून सोलापूर जिल्ह्यातील अकलूज या ठिकाणी ग्रामपंचायत का केली आहे की त्या ठिकाणी 2-3 कारखाने, माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील साहेब आणि मोहिते पाटील गटाचा मोठा गट त्या ठिकाणी असताना सुद्धा त्या ठिकाणी नगरपालिका महानगरपालिका केली नाही. कारण त्या गावचा जर नगरपालिका केली असेल तर त्यांचे 2-3 अधिकारी लागतात आणि त्याचा खर्च वाढतो आणि खर्च तो नागरिकावर बोजा पडतो. त्याच पद्धतीने सांगली महानगरपालिका 9 फेब्रुवारी 1988 रोजी या सांगली महानगरपालिकेची स्थापना झाली. गेले 26 वर्ष झालं महानगरपालिकेची स्थापना झाली. महानगरपालिकेची स्थापना करताना काही उद्देश समोर ठेवले जातात की त्या महानगरपालिकेच्या एरियामध्ये असणाऱ्या लोकांचं लोककल्याण होण्यासाठी किंवा त्या गावची मेट्रोपॉलिटन एरिया असं समजलं जातं किंवा त्या भागातील लोकांची पर कॅपिटल इन्कम मोठी आहे म्हणून महानगरपालिका केली जाते. परंतु सांगली महानगरपालिका केली, परंतु त्या महानगरपालिकेत राहणाऱ्या लोकांचं पर कॅपिटल इन्कम वाढलं नाही. इन्कम जेवढं आहे तेवढंच आहे. सर्वसाधारण आम्ही आज या शामरावनगरमध्ये विभागामध्ये आहे. इथं सर्वजण या ठिकाणी गोरगरीब मिडियम क्लासमध्ये लोक आहेत. आपण जर कुपवाडला गेला तर कुपवाडला त्या लोकांचं एवढे मोलमजुरी करून राहणारे लोक आहेत, परंतु या महानगरपालिकेमध्ये त्या ठिकाणी असलेले घरपट्टी, पाणीपट्टी याचा बोजा या लोकांवरती पडतो. मग महानगरपालिका केली कशाला? 1988 पासून आतापर्यंत 26 वर्ष झाले या महानगरपालिकेचा हा शामरावनगर एरिया आहे. हा एरियामधला हा बंगला गेले 2 महिने झाले या ठिकाणी पाण्यात आहे. पूर आल्यानंतर, पूर आल्यापासून त्या लोकांनी सोडून गेलेले आहेत. आम्हाला या ठिकाणी त्या लोकांना भेटायचं होतं, पण ते भेटले नाहीत, कारण त्यांची मुलाखत घेणं महत्वाचं आहे. महानगरपालिकेतला ह्या एरियामध्ये राहणाऱ्या लोकांना घरपट्टी भरतात, पाणीपट्टी भरतात, जो महानगरपालिकेचा कर आहे तो कर भरला जातो, परंतु त्यांना सुविधा दिल्या जात नाही. सुविधा म्हणजे काय, फक्त रस्ते चांगले किंवा गटर चांगले हे न करता ज्या भागातील गटर व्यवस्थित नाही ते पाणी सरळ स्लोप करून गेलं पाहिजे. आता याच्यामध्ये काल तो 2 दिवस झाला पाऊस पडतोय, या पावसामुळे जे पाणी आहे ते रस्त्यावर येतं. का रस्त्यावर पाणी काय येतं की गटारीमधून वाहन जात नाही. गटारीमधून न गेल्यामुळे लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. आता सर्वसाधारण नवरात्रीचा महिना आहे, गेले 4-5 दिवस झालं या ठिकाणी देवीची पूजा करून लोक या ठिकाणी आरती करतात, परंतु या सकाळी सुद्धा या ठिकाणी अनेक लोक दौडसाठी या पाण्यातून जातात, परंतु हे सांगलीकरांसाठी भूषण वन नाही आहे. म्हणून आमची या ठिकाणी आज विनंती महानगरपालिकेच्या आयुक्तांना, प्रशासकीय अधिकाऱ्यांना विनंती करण्यासाठी आम्ही आज आलेलो आहे की या शामरावनगरमध्ये गेले 25 वर्ष झाले प्रत्येक पावसाळ्यात पाणी येतं आणि प्रत्येक घरामध्ये पाणी जातं, परंतु या महापालिकेचे अनेक वेळा आयुक्त बदलून गेले. प्रशासन कायम कुठला ना कुठला हेतू टाळून या ठिकाणचा विकास करण्यासाठी टाळाटाळ करताय. तर आमची या माध्यमातून आज महापालिकेचे आयुक्त, प्रशासन, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या लोकांना निवेदन आहे की या शामरावनगरमध्ये प्रत्येक वर्षी प्रत्येक वेळेला या ठिकाणी घरामध्ये पाणी येतं. सध्याच्या काळामध्ये आम्हाला एवढं वाईट वाटतं की नवरात्रीचं घटस्थापना घरात केली आणि त्या घटस्थापनेच्या ठिकाणी पाणी गेलेलं आणि ते देव सगळे पाण्यात पोहू लागलेले आहेत. एवढा वाईट विचार या आता सध्याच्या काळात येत आहे. हे कशामुळे येत आहे तर प्रशासनामुळे येत आहे. माझी एकच विनंती आहे की या महानगरपालिकेच्या आयुक्त प्रशासनानं या ठिकाणी येऊन ज्या ज्या ठिकाणी पाण्याचा पातळीचा पाणी साचून राहते किंवा ते निचरा होत नाही अशा ठिकाणी ते इथं आपल्याला काम करावं लागेल. आणि भविष्य काळात जर असंच आम्हाला परिस्थिती दिसली तर आम्हाला महापालिकेवर किंवा अनेक ठिकाणी याचे तीव्र आंदोलन करून तिथला प्रश्न निकाली काढण्यासाठी आम्ही भविष्यात प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.